मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत एका लोकजागर या सदराखाली. आजचा विषय आहे खरं म्हणजे अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि त्यांच्या ज्या मुख्यमंत्री आहेत आतिशी, त्या मुख्यमंत्री होत आहेत. आता अरविंद केजरीवाल हे तसे त्या बाबतीमध्ये वेगळ्या प्रकारचं राजकारण करणारे म्हणून प्रसिद्ध आहे किंवा त्यांना स्टंटबाजी करण्यामध्ये त्यांना म्हणजे मोदींच्या खालोखाल त्यांचाही नंबर लागतो. पण तरीसुद्धा यांचं राजकारण आणि मोदींचं राजकारण यांची तुलना करता येणार नाही. मोदी जास्त खतरनाक आहेत म्हणजे प्रत्यक्ष मैदानामध्ये, पण कारस्थान वगैरे डोकेबाज आणि ते कारस्थान करून आपल्या लोका सहकाऱ्यांना कसं कटवायचं वगैरे, तर या बाबतीमध्ये केजरीवाल फार शातीर असे म्हणता येईल असे राजकारणी आहेत. खरं म्हणजे केजरीवाल या हे आता सध्या महाविकास आघाडीमध्ये आहेत. त्यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला त्यांचा त्यांची बेल झाल्यानंतर आणि आतिशी यांना मुख्यमंत्रीपद दिलं. पण याचे परिणाम काय होतील, काय कारण आहे आणि अशा वेळेस राजीनामा देण्याची गरज काय होती, हा एक थोडासा समजून घेण्याचा किंवा आपापल्या विचाराचा प्रश्न आहे. त्यांच्या डोक्यात काय असेल हे त्यांनाच माहीत, पण केजरीवाल यांच्या मनातलं कोणाला कळत नाही. आणि गंमत अशी आहे की आप बरीच चर्चा जी आहे ती अशी आहे की भारतीय जनता पार्टी म्हणजे समजा मोदी शहा यांच्यासोबत सेटिंगमधून किंवा आर एस एसचा सुद्धा त्यामध्ये हात असू शकतो, तर अशा सेटिंगमधून त्यांचा हा राजीनामा झाला असण्याची शक्यता आहे. राजीनामा नव्हे, सॉरी, बेल झाली झाली असण्याची शक्यता आहे. आणि मग राजीनामासुद्धा त्यांना मोकळं व्हायचं असेल कदाचित. आता ते काय की फक्त दिल्लीमध्येच गुंतून पडले होते असा एक साधारणतः, कारण राहुल गांधींचा ग्राफ ज्या पद्धतीने एक दीड दोन वर्षामध्ये पदयात्रेच्या नंतर जो राहुल गांधींचा ग्राफ वाढला तर तो एकदम, आणि काँग्रेस देशामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि अनपेक्षितपणे तिची वाढ होते आहे. आणि त्यामुळे जे जे पक्ष भारतीय जनता पार्टीला बाहेरून सपोर्ट करतात, डायरेक्ट सपोर्ट करणारे वेगळे, जसे नितीश कुमार सारखे वगैरे समजा, हे नितीश कुमार हे डायरेक्ट सपोर्ट करणारे सुद्धा, पासवान डायरेक्ट सपोर्ट करणारे, पण जे लोक छुपा सपोर्ट म्हणजे मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली अशा प्रकारचं धोरण ज्यांचं होतं, जे राज्यसभेमध्ये संसदेमध्ये अडचणीच्या वेळेस जे मदत करायचे, ते जे दोन पक्ष प्रामुख्याने आपल्यासमोर येतील ते म्हणजे <coughs> सॉरी ओरिसामधले बिजू पटनायक नवीन सॉरी नवीन पटनायक यांचा पक्ष बीजे बिजू जनता दल, आणि दुसरा पक्ष होता तेलंगणामध्ये के सी आर यांचा आधीचा टी आर एस किंवा नंतरचा बी आर एस, हे दोन पक्ष. हे पक्ष काय की मोदी विरोधक आहेत असं दाखवायचे, पण प्रत्यक्षामध्ये संसदेमध्ये सभागृहामध्ये बी जे पीला प्रत्येक बिलाच्या अडचणीच्या वेळेस ते मदत करायचे, ही सगळी गोष्ट होती. आणि त्यामुळे काय झालं की देशामध्ये एक जनतेच्या जेव्हा लक्षात आलं की जे कोणी बी जे पीला समर्थन करतात असं लक्षात आलं की त्या सगळ्यांना संपवायचं हे जनतेने ठरवून टाकलं.
जनतेच्या लक्षात आलं की अशी नौटंकी आता नको आणि त्यामुळे टी आर एस अनपेक्षितपणे अतिशय प्रभावी असूनसुद्धा त्यांची अवस्था अशी झाली. आता लोकसभा विधानसभेची सत्ता तर गेली, ती थोड्या फरकाने गेली, हरकत नाही, तरी मोठा मोठा फटका बसला. पण लोकसभेमध्ये त्यांचा एकही कॅन्डिडेट आला नाही. त्याचप्रमाणे एकही खासदार तेलंगणामध्ये नाही बी आर एसचा किंवा टी आर एसचा. तसंच आपल्या ओरिसामध्ये सुद्धा बीजू जनता दलाचा एकही खासदार नाही जवळपास मला वाटते. ही अशी परिस्थिती म्हणजे साफच करून टाकलं. जे जे भाजपाच्या विरोधात आहोत असं दाखवतात पण मात्र त्यांना मदत करतात असं जे जे दिसते त्या सगळ्यांना धडा जनतेनं शिकवला आणि अतिशय खतरनाक पद्धतीनं शिकवला. तशाच प्रकारचं एकंदरीत जे चलन आहे राजकीय तर ते केजरीवाल यांच्या पक्षाचं सुद्धा आहे. ते त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा गुजरात विधानसभेमध्ये, गोव्यामध्ये, बाकी या ठिकाणी सुद्धा त्यांनी काय केलं की बी जे पीला फायदा होईल अशा प्रकारे उमेदवार उभे केले. आता हरियाणाची निवडणूक आहे विधानसभेची आणि नव्वद जागी नव्वदही ठिकाणी आम आदमी पार्टीचे उमेदवार उभे केलेले आहेत केजरीवाल यांनी. आता वास्तविक आता प्रत्येकाचा अधिकार आहे, तसं जर म्हटलं तर आता समजा युती झाली नसेल, बी जे पी मान्य करत नसेल तर मग त्यावेळेस त्यांनी उमेदवार उभे करू नये असं मी म्हणणार नाही, कारण तो त्यांचा हक्क आहे. त्यांचे दोन राज्यामध्ये पक्ष सत्तेवरती आहे आणि त्यामुळे त्यांना संपूर्ण देशामध्ये जर आपली सत्ता यावी असं वाटत असेल तर तो त्यांचा अधिकार आहे, त्याबद्दल काही आपल्याला म्हणता येणार नाही. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की यांनी आता खरं म्हणजे इकडे वंचित आपल्या या महाविकास आघाडीसोबत आहेत, महाराष्ट्र सॉरी देशाच्या पातळीवरती ते आपले इंडिया आघाडीसोबत आहेत, म्हणजे राहुल गांधी काँग्रेस वगैरे यांच्यासोबत आहे, त्यांच्यासोबत राहूनच त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यात त्यांना बऱ्याच जागा मिळाल्या तरी प्रत्यक्षामध्ये तीनच खासदार त्यांचे निवडून आले. दिल्लीमध्ये त्यांचा एकही खासदार निवडून आलेला नाही सत्ता असूनसुद्धा, आणि पंजाबमध्ये मात्र तीन खासदार निवडून आले. एकूण त्यांचे तीन खासदार आहेत, तात्पर्य काय तीन खासदार आहेत. पण केजरीवाल हे नेहमीच आरक्षणाच्या विरोधात राहिले, ते काँग्रेसच्या सोबत नाहीच आहेत. मोदी यांना हटवण्यासाठी आणि प्रामुख्यानं मोदीच नव्हे तर त्यांचं स्वतःचं नेतृत्व देश पातळीवरती पुढे यावं या हेतूनं मोदींचा विरोध करणं हा, कारण मोदी आणि आम आदमी पार्टी म्हणजे केजरीवाल यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला होता आणि म्हणून त्यांना ते आम आदमी यांच्यासोबत म्हणजे काँग्रेसच्या सोबत म्हणा किंवा इंडिया आघाडीच्या सोबत जाणं अपरिहार्य होतं, म्हणून केजरीवाल गेले. अन्यथा काँग्रेसचा अजेंडा जो आहे की आरक्षणाच्याबद्दल, आरक्षणाचे समर्थक आहे काँग्रेस, केजरीवाल आरक्षणाचे विरोधक आहेत. राहुल गांधी जातनिहाय जनगणना करू असं म्हणतात ओबीसीची, ते केजरीवाल यांना अर्थातच ते मंजूर नाही. एन आर सी असो, सी ए ए असो, या कायद्यांच्या विरोधामध्ये केजरीवाल होतेच.
शेतकरी आंदोलनाच्या विरोधामध्ये केजरीवाल होते. मिस मुस्लिम विरोधी दंगल जी दिल्लीमध्ये पसरली होती त्याच्याही बाबतीमध्ये केजरीवाल हे म्हणजे बी जे पीच्याच स्टँडच्या बरोबरीत होते. आणि त्यामुळे केजरीवाल यांचं एकच हे आहे की दिल्लीमध्ये त्यांनी शिक्षण आणि आरोग्य आणि वीज या संदर्भात जे काही काम केलं ते छोटंसं एक महा महानगरपालिकाच आहे ना दिल्ली म्हणजे, त्यामुळे शहरामध्ये ते थोडंसं दिसलं, पण त्यांचं पंजाबमध्ये त्यांचं सरकार असून फारसा काही त्यांना प्रकाश पाडता आला नाही, फारसा काही प्रभाव दाखवता आला नाही. उलट शिक्षण आरोग्य दिल्लीमध्ये त्यांनी ते केलं आणि त्याच्यावर भ्रष्टाचाराचे त्यांच्यावरती आरोप झाले, खरे खोटे हे नंतर कळेल आपल्याला, तो भाग जाऊ द्या. प पण मुद्दा असा आहे की त्यानंतर मात्र त्यांच्याकडे कुठलाही कार्यक्रम नाही. त्यानंतर सिनियर सिटीजनला तीर्थयात्रा घडवून आणणे हा थेट बी जे पीचा जो अजेंडा आहे त्याच अजेंडा अजेंड्यावर केजरीवाल चालायला लागले. या सगळ्याचा परिणाम असा आहे की एकंदरीतच ते काँग्रेसच्या विरोधी आहे हे सांगायला हरकत नाही. आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा देऊन आता त्यांना असं वाटत असेल की आपण राहुल गांधींचा जो ग्राफ वाढतो आहे तर त्याला छेद देण्यासाठी त्या कारण आणि हे अगदीच म्हणजे कोपऱ्यामध्ये निघून गेले, तीन खासदार म्हणजे काहीच नाही, त्यामुळे त्याला शह देण्यासाठी म्हणून केजरीवाल यांचा हा प्रयत्न आहे. पण त्याचा परिणाम कसा होईल, कारण त्यांनी हरियाणामध्ये जे काही त्या बरं हरियाणामध्ये यांची किती आहे, नव्वद जागी लढत आहेत, यांची मतं किती आहेत, यांना मागच्या लोकसभा यांना मागच्या विधानसभेमध्ये जर पाहिली तर पाच टक्के सुद्धा मतं नाहीत, पॉ झिरो पॉईंट फोर एवढी मतं आहेत, म्हणजे अर्धा टक्का सुद्धा मतं नाही. असं असताना किती जागा मागायच्या, नव्वदपैकी वीस जागा मागायच्या, म्हणजे जवळपास वीस पंचवीस टक्के जागा मागायच्या समजा, हे कुठल्या याच्यामध्ये बसते. पण तरी त्यांनी तो आगाऊपणा केला आणि त्यामुळे काँग्रेसच्या सोबत त्यांचं काही जमलं नाही. असो, हा एक मुद्दा आहे. पण त्यांना त्याचा परिणाम असा होईल की ते काँग्रेसच्या विजयामध्ये आपली टांग अडवतात हे लोकांच्या लक्षात आता येणार आहे, येते आहे. आणि त्यामुळे दिल्लीमध्ये याचा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दिल्लीच्या विधानसभा पुढच्या म्हणजे अगदी पाच सहा महिन्यातच आहेत, फेब्रुवारी मार्चमध्ये त्या निवडणुका होतील पंचवीसच्या, आणि त्यामुळे तिथे मात्र काँग्रेसचं मोठ्या प्रमाणात कमबॅक होण्याची शक्यता आहे. तिथे आम आदमी पार्टीला मोठा फटका बसेल, बी जे पीला फटका बसेलच, प म्हणजे तो बसलेलाच आहे, पण काँग्रेस मोठ्या प्रमाणामध्ये निश्चितपणे मला असं वाटते की दिल्लीमध्ये कमबॅक करेल अशी एक आशा आहे. असं चित्र आहे, ते बघा, आपण त्याच्यासाठी वाट पाहूया, हा माझा अंदाज आहे. आता ही जशी परिस्थिती इकडे काँग्रेस म्हणा, म्हणजे भाजपा म्हणा, मोदी म्हणा, शहा म्हणा किंवा इकडे आपले भागवत म्हणा, हे जसे अगदी रडकुंडीला येऊन एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये लढत आहेत आणि मोदी शहा यांच्या अस्तित्वाचाच प्रश्न आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचे मंत्र काही काम करत नाही आहे. बी जे पीचे मंत्र, त्यांचे ट्रोल गँग वगैरे हे सगळी काही प्रभावीपणे आता राहिलेली नाही, त्यांना कोणी विचारतच नाही, त्यांचा गोदी मीडियासुद्धा निष्प्रभ झालेला आहे. आणि त्यामुळे मग त्यांनी अशा पद्धतीनं आपले जे स्लीपर हे आहेत त्यांचे स्लीपर सेल आहे त्यांना ॲक्टिव्ह करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही गोष्टी अशा आश्चर्यजनक घट घडत आहेत, कारण तो त्याचाही संबंध कुठेतरी येतो. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे किंवा तिकडे इंडिया आघाडी आहे आणि महा इंडिया आघाडीच्या सपोर्टमध्ये काही लोकांनी बऱ्याच सभा घेतल्या महाराष्ट्रामध्ये. जसं विश्वंभर चौधरी आहे, asimsarode आहेत, आपले त्यानंतर आपले त्यांना काय म्हणू आपण, निखिल वागळे आहेत, श्याम मानव आहेत, अशा लोकांनी त्या सभा घेतलेल्या आहेत. आणखी काही लोक आहेत त्यांनी तो प्रचार केलेला आहे महाविकास आघाडीसाठी. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते प्रचार करत आहेत. म्हणजे त्यांचं म्हणणं महाविकास आघाडी म्हणण्याच्या ऐवजी त्यांचं म्हणणं असं की भारतीय जनता पार्टीची सत्ता येता कामा नये आणि म्हणून ते जिद्दीनं कामाला लागले. त्याचा प्रतिसादही चांगला मिळतो आहे, लोक त्यांच्या सभा आयोजित करत आहेत. पण या यासोबत काय झालं, एक वंचित बहुजन आघाडीनं मागच्या वेळेस म्हणजे लोकसभेमध्ये चांगला फटका दिला होता काँग्रेस वगैरे आघाडीला आणि त्यामुळे बी जे पीचं साधलं होतं. आता विधानसभेमध्ये या लोकसभेमध्ये सुद्धा त्यांचा पार धुवा उडाला महाविकास आघाडीचा, कारण त्यांनी टांग अडवण्याचा प्रयत्न केला, सॉरी वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये आपल्या कलाकारी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना काही प्रतिसाद मिळाला नाही, लोकांनी त्यांना नाकारलं. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडीचे लोक काय काय करत आहेत की आपले या डॉक्टर यशवंत मनोहर आहेत, नागपूरचे मोठे साहित्यिक आहेत, समीक्षक आहेत, आंबेडकरी विचारांचे पाईक आहेत आणि ते स्पष्ट आहे त्यांची भूमिका. त्यांच्या घरा त्यांच्या विरोधामध्ये नारेबाजी करतायत, त्यांच्या घरी जाण्याचा प्रयत्न केला, तिथे नारेबाजी करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही काँग्रेसचे दलाल आहात असं म्हटलं आणि काँग्रेस काँग्रेसचे दलाल म्हणजे कसं काय, म्हणजे त्यांनी म्हणजे जसं वंचित बहुजन आघाडीला पाहिजे तेच बोललं म्हणजे मग योग्य, म्हणजे काही बोलले तरी चालेल. पण जो समजा महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल त्यांच्या बाजूचं किंवा या देशाचं संविधान वाचावं, या देशाची लोकशाही वाचावी आणि मोदी शहा यांची जुलमी राजवट संपुष्टात यावी यासाठी कुणी बोललं तरी ते सरळ सरळ काँग्रेसचे पित्तू आहेत, काँग्रेसला विकले गेलेले आहेत, काँग्रेसचे चमचे आहेत, काँग्रेसचे दलाल आहेत, अशा प्रकारची टीका टिप्पणी करत त्यांच्या घराच्या समोर निदर्शनं करण्याचा प्रयत्न या लोकांनी सुरू. हा नवीनच प्रयत्न आहे. म्हणजे तिकडे ॲडव्होकेट asimsarode यांच्याही घरासमोर तिकडे पुण्याला काहीतरी तो प्रकार झाला मला वाटते. यशवंत मनोहर आहे, raosahab Kasbe आहेत, यांच्या घराच्या समोर, निखिल वागळे यांच्या समोर घराच्या समोर किंवा ऑफिसच्या समोर निदर्शनं करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं कशासाठी हे काही कळत नाही, हे कळण्याच्या पलीकडचं आहे. बरं, हे काय म्हणतायत की बाबा काँग्रेस म्हणजे बाबासाहेबांच्या विरोधात आहे वगैरे वगैरे, ठीक आहे तो त्यांचा, पण अरे बाबा हे लक्षात घ्या ना तुम्ही, प्रकाश आंबेडकर स्वतः खासदार जेव्हा निवडून आले तेव्हा काँग्रेसच्या मदतीनंच आले होते ना, काँग्रेसच्या मदतीनंच आले होते. त्यातही बाबासाहेब आंबेडकर जे मंत्रिमंडळामध्ये होते, पंडित जवाहरलाल नेहरू कोणत्या पक्षाचे होते? पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान, म्हणजे त्यांचं ते मंत्रिमंडळ होतं.
ते कोणत्या पक्षाचे होते? बाबासाहेब आंबेडकर काही लोकसभा खासदारांच्या भरोश्यावर थोडेच थोडेच मंत्रिमंडळामध्ये गेले होते. पंडित जवाहरलाल नेहरूंनी ती यादी यादी बनवली. गांधीजी आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या म्हणण्यानुसार मग बाबासाहेब आंबेडकरांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं होतं. ते सुद्धा काँग्रेसचं सरकार होतं ना. खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः मान्य केलेलं आहे की मी वेगळा राहून मी समाजाच्या, कारण बाबासाहेब आंबेडकर मंत्रिमंडळात गेले काय किंवा कुठे गेले काय, कुणासोबतही काम केलं असलं तरी बाबासाहेब आंबेडकरांचा ध्यास हा सर्वसामान्य दलित पीडित लोकांच्या, वंचितांच्या उत्थानाच्यासाठी त्यांचा जीव तळमळत होता. आणि त्यामुळे त्यांनी ते समजा कुणाच्याही मंत्रिमंडळ, पण त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी जे एक वाक्य बोलले की बाबा ते काँग्रेसचं जळतं घर आहे म्हणून बाहेर निघा, तो एक राजकीय भाग असू शकतो, तो त्यावेळेसची भूमिका असू शकते त्याची, पण ते त्याच मंत्रिमंडळामध्ये होते ने नेहरूंच्या, हे आपल्याला नाकारता येणार नाही. घटना समितीवर ते दुसऱ्यांदा जे निवडून आले ते काँग्रेसच्या मदतीनंच आले, त्यांच्याच उमेदवाराच्या जागी आले, हेही आपल्याला नाकारता येणार नाही. फार कशाला, बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणाले होते की बाहेर राहून मला काही समाजाचं भलं करता येऊ शकेल असं मला वाटत नाही, कारण त्यांच्या पक्षाचे खासदारही काही फारसे निवडून येत नव्हते, एक डझनभर सुद्धा खासदार त्यांना निवडून आणता येत नव्हते आणि त्यांच्या तब्येतीचा प्रश्न होता, एकट्या माणसाला एवढं, आणि त्यावेळेस दलित विरोधी तसंच चित्र असताना, स्पृश्यास्पृश्यता ही टोकाला असताना अशा परिस्थितीमध्ये देशव्यापी त्यांनी प्रयत्न जरी केले तरी प्रत्यक्षामध्ये ते उतरत नव्हतं. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी स्वतः म्हटलं की मला आता कुणाशी तरी ॲडजस्टमेंट करून आणि त्यामुळे काँग्रेसच्या सरकारमध्ये जावं लागेल, अशा प्रकारची भूमिका प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांनी मान्य केलेली आहे, कबूल केलेली आहे. आणि त्याप्रमाणे ते संविधान सभेमध्येही होते, ड्राफ्ट समितीमध्येही होते, त्याचेही चेअरमन होते, सरकारमध्येही होते आणि त्यामुळे त्यांना बऱ्याच गोष्टी करता आल्या. बहुजन समाजाच्या भल्यासाठी शंभर टक्के जरी नसेल त्यांनी तरी फार मोठं काम केलेलं आहे. आणि तरीसुद्धा उगीच कुणीतरी बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा एखादं वाक्य उच्चारलं, अनेक गोष्टी आहेत की बाबासाहेबांच्या भूमिकासुद्धा वेळोवेळी बदलाव्या लागल्या परिस्थितीनुसार. बुद्धाला सुद्धा बदलावं लागलं, गांधींना बदलावं लागलं, सगळ्या महापुरुषांना वेळोवेळी परिस्थितीनुसार बदलावं लागते. याच्यामध्ये एखादी कुठलं तरी वाक्य घ्यायचं, एखादी कुठली तरी भूमिका घ्यायची आणि नुसती भुई धोपटत राहायची, हा समाजाशी द्रोह करण्यासारखा प्रकार आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी हा जो एक प्रकारचा विचारवंतांच्या घरी म्हणजे त्यांच्या स्वातंत्र्यावरच गदा आणायची, त्यांना त्यांना दहशतीमध्ये टाकायचं, त्यांना धमक्या द्यायच्या, त्यांच्या नावानं शिमगा करायचा, हे प्रकार थांबवले पाहिजे. एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता तुम्ही आणि जो लोकशाहीचाच गळा घोटता, तुम्ही विचारवंतांना बोलू देणार नाही. मग मोदीमध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक आहे? संघाचे लोक आणि तुमच्यामध्ये काय फरक आहे? संघाची ट्रोल गँग आणि तुम्ही याच्यामध्ये काय फरक आहे? तर हा पुन्हा ही चूक पुन्हा करू नये. अर्थात यशवंत मनोहर असो, मी त्यांच्याशी बोललो, तेही म्हणाले तिथे काही फारसं झालं नाही, ही चांगली गोष्ट आहे, कारण फार आठ अठरा वीस काहीतरी लोक होते म्हणाले ते. आणि ते म्हणाले की आम्ही काम करत राहू, हा काही मुद्दा नाही, आम्हाला सत्य बोलायचं आहे, आम्हाला लोकशाही वाचवायची आहे. आम्हाला असं वाटते की मोदींचं सरकार ह हाकलण्यासाठी जर समजा इंडिया आघाडी का कार्यक्षम असेल तर आम्ही त्यांच्यासोबत आहो, इंडिया आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांनाही घ्यायला पाहिजे असं म्हणणारे प्रकाश आंबेडकर होते, सॉरी आपले डॉक्टर यशवंत मनोहर होते, त्यांच्याच घरावरती जर असे नि निदर्शनं करायला लागले तर ते फार वाईट आहे, ते काही चांगलं लक्षण नाही अशी मी. आणि म्हणून मला असं वाटते कार्यकर्त्यांनी आतताईपणा करू नये, नेत्यांनीसुद्धा चुकीचे संदेश देऊ नये. पण हे सगळं वरून कुणाच्या तरी आदेशावरती होते का अशी शंका यायला जागा आहे. त्याच्यामुळे मग ते केजरीवाल असो की इकडे ही निदर्शनं असो की आणखी काही असो, जे जे असे प्रकार असतील, जनतासुद्धा आता सा शहाणी झालेली आहे, ती अशा भुलथापांना बळी पडणार नाही, अशा कुठल्याही जाळ्यामध्ये सापडणार नाही अशी अपेक्षा करूया. आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपणही आपल्या परीनं प्रयत्नशील राहूया अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.